तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे जे काही अप्लिकेशन आहे क्रॉप इन्शुरन्सची, यामधून जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर पीक विमा तुम्हाला कशाच्या माध्यमातून मिळेल, जर तक्रार कशा प्रकारे करायची आहे, तर क्रॉप इन्शुरन्सबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर शेतकरी म्हणून नोंदणी करा यावरती तुम्हाला अशा चार ऑप्शन इथं दिसतील. त्यावरती क्लिक केल्यानंतर यापूर्वी पीक विम्याची तुम्ही नोंद केलेली आहात का, हो किंवा नाही, ते तुम्हाला इथं द्यायचं आहे. जर तुमच्याकडे पावती आहे की जुनी पावती आहे की नवीन, ते तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक आणि खाते क्रमांक टाकून तपासा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणीची जी काही माहिती आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर पॉलिसीसाठी प्रवेश करा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची पॉलिसीमध्ये प्रवेश करू शकता. त्यानंतर आपला मेन जो पॉईंट आहे ते नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर सर्व जे आहे तर आपल्याला यामधूनच या ॲप्लिकेशनमधून संपूर्ण डिटेल्स मिळून जाते. जर तुम्हाला पीक विमा मिळत नाही, त्यानंतर मिळत जर असेल तर किती टक्के मिळणार आहे, तक्रार कशा प्रकारे करायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर विमा पॉलिसीची यावरती ज्या क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाची जी काही स्थिती आहे तिथून चेक करू शकता. जे की तुम्ही पीक विम्याचा खरीपचा भरलेला असेल, रब्बीचा भरलेला असेल, ते तुम्हाला अर्ज क्रमांक जे की पावतीवर रिसिप्ट नंबर म्हणून राहील ते तुम्हाला इथे टाकून कॅप्चर टाकून स्थिती तपासा यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे पीक विमा हप्त्याबद्दल जाणून घ्या, जे की मागच्या वेळेस आपल्याला पैसे भरावे लागत होता हेक्टरीप्रमाणे, जसं की सोयाबीनला आठशे रुपये होतं, तर यावेळेस खरीप आणि रब्बी पीक विमा अगदी एक रुपयामध्ये होता. तर तशाच प्रकारे जे आहे तुम्ही चेक करू शकता, त्याचे जे काही कॅल्क्युलेशन इथून तुम्ही करू शकता त्याबद्दल. त्यानंतर तिसरा जो मेन पॉईंट आहे पीक नुकसान यावरती क्लिक केल्यानंतर पीक नुस नुकसानीची जी काही पूर्वसूचना आहे, जर तुमच्या शेतामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट, चक्रीवादळ त्यामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे जास्ती पावसामुळे किंवा प तुमच्या पिकावर सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे जिओ ज्वारी, गहू, हरभरा यावरती जे काही खरीप आणि रब्बी पिकाचे असे जे काही तुम्ही यामधून जे तक्रार नोंदवू शकता, तर ती तक्रार कशा प्रकारे नोंदवायची यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चक्री कोणते जे काही नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला त्यामधून सिलेक्ट करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर खालचं जे आहे पीक नुकसानाची स्थिती, जी की तुम्ही तक्रार नोंदवलेली आहे त्याची जे काही टोकन I D आहे ते I D तुम्हाला इथं टाकून ते यशस्वी यावरती ज्या क्लिक करायचं आहे, तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाची काही स्थिती आहे ती तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर शंका आणि समाधान यावरती क्लिक केल्यानंतर पीक विमा जे काही तुम्ही स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे भरायचं आहे, पीक विम्याचे जे काही उद्दिष्ट काय आहे, त्यानंतर अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, ए टू झेड माहिती तुम्हाला इथे ज्या बघायला मिळेल. त्यानंतर पीक विमा जे आहे तुम्ही तक्रार कोणते किती टक्केपर्यंत इथं नोंदवू शकता ते सुद्धा तुम्हाला इथं त्याबद्दलसुद्धा माहिती इथं बघायला मिळेल. तर त्यानंतर सरासरी किती मिळणार आहे, सरासरी कधी मिळेल, त्यानंतर किती टक्के तुम्हाला हे करायचं आहे, स्टँडिंग क्रॉप म्हणजे तुमचं पीक उभं आहे की किती दिवसाच्या तुम्हाला इथं तक्रार नोंदवायची आहे, किती टक्केवारी तुम्ही इथं टाकू शकता, ए टू झेड माहिती तुम्ही इथून जे आहे वाचून घ्यायची आहे. तर आपण जे इथं बॅक येऊया. त्यानंतर मदत केंद्र यावरती क्लिक करून जर तुम्हाला काही अडचण जात असेल, जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही जर तक्रार केलेली असेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की पीक विमा कशाप्रकारे मिळवायचा आहे, ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे, जेणेकरून तुमचं जे काही स्टेटस आहे अप्रूव्हल फॉर पेंडिंग जर दिसत दिसत असेल तर लवकरच जमा होईल किंवा रिजेक्ट झालेलं असेल तर तुम्ही तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे जेणेकरून तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा दोन्ही मिळेल. त्यानंतर इथे नाव टाकायचं आहे तुमचं, मोबाईल नंबर, ईमेल आणि तुमची इथे प्रतिक्रिया द्यायची आहे, जेणे जे की तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल किंवा तुमच्या काही जर समस्या असतील किंवा इथं संपर्क करा यावरती क्लिक करून तुम्ही तुम्ही संपर्कसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे क्रॉप इन्शुरन्सची जी काही लिंक आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला जर खरीप व रब्बी पीक विमा मिळाला नसेल तर ते कशाप्रकारे मिळवायचं आहे यावरती सुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला येणारच आहे. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.